नमस्कार मैत्रिणींनो, राणी क्रिएटिव्ह चॅनेलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत मस्त तरीदार झणझणीत असा चिकनचा रस्सा. त्याचबरोबर आपण बनवणार आहोत मस्त मसालेदार असं सुक्कं चिकन. तर सुक्कं चिकन आणि तरीदार रस्सा सात माणसांना पुरेल इतकी आपण ही भाजी बनवणार आहोत आणि तेही आपण एकाच वाटणामध्ये ही सर्व भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे चार चमचे भाजके फुटाणे, चार कांदे पहा अशा प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचे, एक वाटी आपल्याला खोबरं तेही भाजून घ्यायचे, दोन टोमॅटो घ्यायचे आणि त्याचबरोबर आपल्याला दोन जुडी लसूण घ्यायचा आहे आणि कोथिंबीर घ्यायची आणि चार इंच अद्रकचे तुकडे घ्यायचे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची. त्याचबरोबर आपल्याला चिकन घ्यायचंय. ते इथे पहा मी दीड किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतले. आता हे आपल्याला सर्वात अगोदर पिवळं शिजवून घ्यायचं. तर ते पिवळं कसं शिजवायचं ते आपण पुढे पाहूया. तर त्यासाठी पहा मी ते एक पातेलं ठेवून घेतले, त्यामध्ये आपल्याला चार चमचे तेल टाकून घ्यायचे. आता तेल टाकून झालं की एक मोठा चमचा आपल्याला त्यामध्ये हळद टाकून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये चार चमचे धन्याची पावडर टाकून घ्यायची. आता पहा धना पावडर टाकल्यानंतर एकदा मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर आपल्याला सर्व चिकन त्यामध्ये टाकून घ्यायचे. आता सर्व चिकन टाकून झालं की परत आपल्याला हे सर्व एकदा मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये दोन चमचे मीठ टाकून घ्यायचे. आता मीठ टाकून घेतल्यानंतर परत एकदा आपण सर्व मिक्स करून घेऊ.
तर त्यानंतर आपल्याला पातेल्यावरती झाकण ठेवून घ्यायचे आणि दोन ग्लास आपल्याला पाणी ओतून घ्यायचे. तर चिकनला मीठ टाकल्यामुळे आपल्या चिकनलाही पाणी सुटतं आणि खालच्या हीटमुळे आपलं पाणीही गरम होतं. तर पाहू शकता आपलं पाणी प्लेटमधलं गरम झालेलं आहे आणि पातेल्यामधले पाणी सुटलेलं आहे मिठामुळे. आता सर्व गरम पाणी त्यामध्ये ओतून घेऊ आणि परत एकदा आपल्याला त्यामध्ये दोन ग्लास पाणी ओतून घ्यायचे. तर हे पाणी गरम झालं की परत आपल्याला त्यामध्ये ते सर्व पाणी ओतून घ्यायचे.
पूर्ण चार ग्लास मी यामध्ये पाणी ओतून घेतले. झाकण ठेवून आपल्याला याची छान उकळी काढून घ्यायची आणि उकळी आल्यानंतर आपल्याला एकदा चेक करून पाहायचे आपलं चिकन कितपत शिजले. तर त्यातला एक पीस घेऊन आपल्याला अशा प्रकारे पहा तोडून घ्यायचा आहे आणि तो जर मऊसर शिजला असेल तर आपल्याला मग गॅस बंद करून घ्यायचा आणि नंतर तो खाली उतरून घ्यायचा आहे. आता मी पहा खाली उतरून घेतले, छान तरी आलेली आहे. अशा प्रकारे आपलं हे पिवळं चिकन तयार झालेलं आहे. आता आपण भाजी बनवून घेऊ. तर सर्वात अगोदर आपल्याला सुक्कं चिकन बनवून घ्यायचे. त्यासाठी पहा मी
कढई ठेवून घेतली. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये चार चमचे तेल ओतून घ्यायचे. आता तेल आपलं टाकून झालं की लगेच आपल्याला एक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांदा आपल्याला हलका लाल रंग येऊस्तर परतून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे आपल्याला कांदा परतून घेतल्यानंतर त्यामध्ये वाटलेले मसाले टाकायचे. तर त्यातला आपण काही मसाला सुक्कं चिकनसाठी वापरणार आहोत आणि बाकीचा मसाला आपल्याला रश्श्यासाठी वापरायचा आहे. तर पहा अशा प्रकारे आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला सुके मसाले वापरायचे आहे.
आता मी यामध्ये दीड चमचा घरगुती मसाला टाकून घेतलेला आहे आणि दीड चमचा आपल्याला चिकन मसाला टाकून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे घरगुती मसाला नसेल तर तुम्ही एक चमचा मिरची पावडर आणि एक चमचा तुम्ही गरम मसाला टाकू शकता. आता अशा प्रकारे आपल्याला पहा मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. जोपर्यंत आपल्याला मसाल्याला तेल व्यवस्थित सुटत नाही तोपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचे. तर अशा प्रकारे मी व्यवस्थित तेल सुटूस तर परतून घेतले. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये शि शिजवलेलं पिवळं चिकन टाकून घ्यायचे. तुम्हाला जितकं चिकन त्यामध्ये सुक्कं बनवायचे त्याप्रमाणे तुम्ही त्यामध्ये चिकन टाकून घ्या. तर पहा मी चिकन टाकून घेतलंय. आता व्यवस्थित आपण परतून घेऊ. फक्त आपल्याला पिवळं चिकन त्यामध्ये टाकून अशा प्रकारे परतून घ्यायचे. नंतर झाकण ठेवून दोन तीन मिनिटं आपल्याला त्याची वाफ काढून घ्यायची. मस्त आपल्या मसाल्याला नंतर तेल सुटतं. पहा अशा प्रकारे आपला मसाला व्यवस्थित चिकनला लागलेला आहे. अशा प्रकारे आपलं सुक्कं चिकन हे तयार झालेलं आहे. कोथिंबीर टाकून घेऊ. आता आपल्याला चिकनचा रस्सा बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी पहा मी पातेलं ठेवून घेतले. त्यामध्ये चार चमचे आपल्याला तेल ओतून घ्यायचं आहे आणि वाटलेला सर्व मसाला आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता मसाले टाकल्यानंतर एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये सुके मसाले टाकायचे. इथे पहा दीड चमचा मी घरगुती मसाला टाकून घेतला आहे आणि आपल्याला दीड चमचा चिकन मसाला टाकून घ्यायचा आहे. आता दीड चमचा चिकन मसालाही टाकून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला सर्व मसाले तेलामध्ये छान परतून घ्यायचे. जोपर्यंत आपल्या मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला ते व्यवस्थित परतून घ्यायचे. आता मसाल्याला छान तरी आलेली आहे आणि मस्त मसाला आपला हा लालसर दिसत आहे. तर आता आपण त्यामध्ये शिजवलेलं पिवळं पाणी टाकून घेऊ आणि राहिलेलं चिकनही आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर तुम्हाला रस्सा कितपत हवा आहे त्यानुसार तुम्ही त्यामध्ये पाणी टाकून घ्या आणि पाणी तुम्ही गरमच टाका, थंड पाणी टाकू नका. आपल्या मस भाजीची चव जशी आहे तशीच राहते गरम पाण्याने, तर गरम पाणीच आपल्याला त्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊ आणि छान त्याची उकळी काढून घेऊ, म्हणजे आपले चिकनचा रस्सा तयार होईल. अशा प्रकारे सुक्कं चिकन आणि पातळ रस्सा तुम्हाला कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.